नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर. तुम्ही पाहत आहात Todkar Havaman Andaj. मागील 3 ते 4 दिवसापासून नेहमी आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे लातूरपासून ते नांदेड, नांदेडपासून ते सांगली, सोलापूर, जालन्यापर्यंत वातावरणामध्ये आज चांगलाच बदल झाला आहे. दिलेली तारीख, दिलेली वेळेनुसारच हा बदल निश्चित घडला आहे. त्याबद्दल सर्वांनी प्रतिक्रिया देखील खूप चांगल्या कमेंटमध्ये दिल्या आहेत. आणि विशेष म्हणजे हे वातावरणाचा जो जोर आहे, हा जो फटका आहे, हा किती दिवस राहील? आणि एक सूचना आहे सर्व शेतकरी बांधवांना, आपल्याला आणखी 5 ते 6 दिवसासाठी बंद करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की आपल्या ऑफिसचं जे काम आहे THFS सेंटरचं, ते आता पूर्णपणे होण्याच्या मार्गावरती आहे. ह्या कामाची गती उद्यापासून फास्ट प्रमाणात वाढेल आणि आपल्याला लवकरच एक चांगलं हवामान केंद्र उभारण्यामध्ये यश येईल. तर मित्रांनो, पुढील 8-10 दिवसामध्ये कसं वातावरण राहील, तसेच आपण 18 तारखेनंतर पावसाचे संकेत जे दिले आहेत त्या संकेताबद्दलही आज आपण व्यक्त करणार आहोत. तर उद्याची आहे 11 मार्च, तत्पूर्वी आपण 10 मार्चचा आढावा देऊया. आजचं जे वातावरण आहे ते लातूर तसेच नांदेड, जालन्याच्या काही भागामध्ये, जो आष्टी माजलगाव परिसर असेल, बीड जिल्ह्यात पण बऱ्याच ठिकाणी, धाराशिव, केज, नेकनूर परिसरामध्ये, चाकरवाडी परिसरामध्ये पण खूपच प्रमाणात ढगाळ वातावरण हे होणार आहे. हिंगोली, परळी, वैजनाथ तसेच जिंतूर, औंढा परिसरामध्ये देखील हे वातावरण होईल. आणि विशेष म्हणजे चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा वगैरे भागातसुद्धा आजचं ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. 12 तारखेला, 11 तारखेला सुद्धा हे वातावरण लातूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. आणि 13, 14 थोडं काही प्रमाणात कमी होऊन हे वातावरण 15 तारखेनंतर पुन्हा आणखीन एकदा पूर्व विदर्भाकडनं बिघडण्याचे चान्सेस आहेत, ज्यामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया तसेच यवतमाळ वगैरे परिसर येतो आहे. 16 तारखेला वातावरणामध्ये आणखीन बदलाव पाहायला मिळणार आहे. आणि 17 तारखेला, 17 मार्चला आपण ज्या मागच्या 2 मार्चला जी पावसाची तारीख सांगितली होती त्याच 17 तारखेला किंवा 18 तारखेला राज्यातल्या चंद्रपूर भागामध्ये, भंडारा भागामध्ये, नागपूर भागामध्ये पाऊस मजल मारतोय. 18 नंतरही पाऊस 22-23पर्यंत राज्यातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये कव्हर करण्याचे चान्सेस आहेत. महाराष्ट्रामध्ये 29 तारखेच्या आत पाऊस नाही म्हणणारे सुद्धा दिनांक 15 तारखेनंतर बदलताना आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या या शॉर्टकट व्हिडिओमध्ये एवढंच. तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर रात्री एक तुम्हाला सविस्तर व्हिडिओ आपण देऊयात. आज थोडं कामात आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ आपण शॉर्टकटमध्ये घेतो आहे. धन्यवाद.